कोणतं औषध आहे?
आशा फोर.
काय काम करतं हे औषध?
उजी माशीसाठी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला
माशी पडते
माशीला कंट्रोल करणं.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्यात म्हणजे मोहित होऊन त्यात येते ती.
हम्म. आणि हे
ते पण माशीसाठीच आहे.
उजी माशी कंट्रोल करण्यासाठी उपायुक्त योजना. अशा पद्धतीने आपण उजी माशी कंट्रोल करण्यासाठी औषध आणलेलं आहे. या औषधाला पाण्यामध्ये मिक्स करून अशा पद्धतीने आपण हर एक शेडच्या बाजूला बऱ्याचशा जागेवर ट्रॅप ह्या पद्धतीने आपण लटकवलेला आहे. दाखवतो आपण शेडपासून किती अंतरावर आहे. जे पहा, इथं पण ठेवलेले आहे आपण एक बॉटल, त्याच्यामध्ये भरपूर किडे जमा झालेत. ते पहा, इथं बसलेली उजी त्याच्यात जाणार म्हणजे जाणार ती शंभर टक्के. शेडच्या बरेचशा अंतरावर ठेवावं लागतं ते. अशा पद्धतीने इथं पण आपण लटकवलेलं आहे, इकडं पण लटकवलेलं आहे. भरपूर भरपूर प्रमाणात माश्या त्यात जमा झाल्या आहेत, जवळपास भरपूर. हे पहा, आपण पाहू शकता. या ट्रॅपमध्ये सगळ्या माश्या या जमा होतात. असं आपण चौकोन शेडच्या चौकोन लावलेले आहेत, इकडून पलीकडून लावलेत, इकडून लावलेत, समोरून लावलेत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.